नमस्कार. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता बरंचसं शेतकऱ्यांचं उन्हाळ्याचे रोपं आणि रांगड्याचे रोपं टाकणं चालू आहे. तर ज्यावेळेस रोप टाकल्याच्या नंतर काय होतंय, तर रोपाची या दिवसामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर हिट असल्यामुळे आहेत ना, या दिवसामध्ये रोपांची नाही का मर होत असते. तर त्याच्यासाठी एक उपाय म्हणून शेतकऱ्याला सांगण्यात येतं की जे रिडोमिल येतं आपलं रिडोमिल गोल्ड सिजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड आणि एक चांगल्या उच्चतम क्वालिटीचं ह्युमिक ॲसिड जे असतं पावडर फॉर्ममध्ये, हे पावडर फॉर्ममध्ये ह्युमिक ॲसिड आणि रिडोमिल गोल्ड हे एकत्र करून कुठल्याही खतासोबत आपण एक थोडंसं पातळ पातळ खत पण जास्त नाही घ्यायचं आहे, फक्त आपल्याला हे सगळे पावडर आणि हे मिश्रण नाही का आपल्याला एकत्र रोपामध्ये टाकता येईल अशा पद्धतीने आपण कालून घ्यायचं आहे आणि सगळ्या रोपाला नाही का आपण टाकायचं आहे. कारण याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपल्या रोपाची जी मर असेल, मुळकूज असेल, ही नाही का थांबल्या जाते आणि आपल्या रोपावर वेळेस नाही का त्याच्यावर आपल्याला कंट्रोल घेऊ शकतो, कारण पातळ होणार नाही याच्यासाठी, त्याच्यासाठी आपल्याला हे घेणं आहे.